पाटलांचं कवी नाव माझं रवी, अर्थात रवींद्र शंकर पाटील सादर करतो एक देशावरची कविता. कवितेचं शीर्षक जवान. या झेंड्यासाठी लढणारे, या झेंड्यासाठी लढणारे, धारा तीर्थी पडणारे, मर्द जवान माझे देश रक्षण करणारे. या झेंड्यासाठी लढणारे, धारा तीर्थी पडणारे, मर्द जवान माझे देश रक्षण करणारे. वाऱ्यावरती संसार, अंगात विजेचा संचार. वाऱ्यावरती संसार, अंगात विजेचा संचार. देशावरती उठला कोण तर घेई खरपूस समाचार. हसून देती बलिदान, हसून देती बलिदान, नाही कुणी रडणारे. या झेंड्यासाठी लढणारे, धारातीर्थी पडणारे, मर्द जवान माझे देश रक्षण करणारे. प्राण तळहातावर हा इमान राखतो, प्राण तळहातावर हा इमान राखतो, ताट कणा त्याचा झेंड्यापुढेच वाकतो. कर्तव्याचा भान त्याला, हृदय त्याचे जळणारे, या झेंड्यासाठी लढणारे, धारातीर्थी पडणारे, मर्द जवान माझे देश रक्षण करणारे. वर्षातले दिवस दोन, वर्षातले दिवस दोन, स्वतंत्र दिन आणि प्रजासत्ताक. वर्षातले दिवस दोन, स्वतंत्र दिन आणि प्रजासत्ताक. डोळे आमचे उघडत नाही देऊन या किती हाक, पण देशाची हाक येता जीव त्यांचे तडफडणारे, या झेंड्यासाठी लढणारे, धारातीर्थी पडणारे, मर्द जवान माझे देश रक्षण करणारे, मर्द जवान माझे देश रक्षण करणारे. धन्यवाद. आहे का चांगली?